नमस्कार मी किशोर अग्रवाल मित्रांनो आपलं सध्याचं जीवन हे धावपळीचं जीवन आहे सकाळीच उठून आपण दुकानावर जातो किंवा ऑफिसला जातो टिफिन बरोबर असतो पण खाण्यासाठी आपल्याला वेळ मिळत नाही यामुळे ॲसिडिटी वाढते जीवनशैली बदलल्यामुळं डायबिटीज ब्लड प्रेशर हातापायाला मुंग्या येणे चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात केस पांढरे होतात अकाली वृद्धपणा जाणवतो आणि या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याकडे एक उपाय आहे तो म्हणजे काश्यवाटी वाटे मसाजर याचे आपण फायदे जाणून घेऊया सर्वप्रथम नारळाचे तेल हे आपल्या तळपायाला लावून घ्यावे त्यानंतर पाच ते दहा मिनटे मशीन फिरवल्यानंतर आपला पाय काळा झालेला दिसेल हा काळा रंग म्हणजे शरीरातील टॉक्सिन्स आणि उष्णता बाहेर पडत आहे अशा प्रकारे नियमित मशीन वापरल्यानंतर आपल्या शरीरातील वात टासदुखी पित्त निद्रानाश याचा त्रास कमी होतो पचनसंस्था चांगलं काम करते ब्लड सर्क्युलेशन चांगले होते बी पी मधुमेह याचा त्रास कमी होतो डायबिटीजमुळे पायाची संवेदना कमी होते त्याचाही त्रास कमी होतो डोळ्याची जळजळ कमी होते झोप चांगली लागते सकाळी उठल्यावर फ्रेश ताजे वाटते तर मित्रांनो ही मशीन स्वतःसाठी व स्वतःच्या कुटुंबासाठी मागवायची असेल फक्त चोवीसशे पन्नास रुपयाला एका वर्षाच्या वॉरंटीसह तुम्हाला घरपोच मिळेल या दिलेल्या नंबरवर कॉल करा व आपली ऑर्डर बुक करा तर वाट कसली बघता मित्रांनो मशीनवर एक प्लास्टिकचे कवर आहे ते काढल्यावर आपल्याला कासावाटी दिसते कासावाटीवर पाच प्रकारचे ॲक्युप्रेशर पॉईंट आहे कासावाटी ही तांबा आणि जस्तपासून बनलेली आहे कासावाटीच्या पाठीमागे एक रेग्युलेटर आहे त्यामुळे आपल्याला स्पीड कमी जास्त करता येते कासावाटीची मशीन एका चांगल्या बॉक्समध्ये पॅक होऊन येते या बॉक्समध्ये टिश्यू पेपरचा पाऊच आणि नारळाच्या तेलाची कुपी असते आपण नारळाच्या तेलाऐवजी तीळ तेल आणि गायचे शुद्ध तूपही वापरू शकतो